सर्वांना नमस्कार. चांद मातला या स्टोरीचे 11 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी आणि ही स्टोरी तुम्हाला आवडत असेल तर कृपया कमेंट करून नक्की सांगा आणि स्टोरी शेअरसुद्धा करा, कारण स्टोरीला खूप कमी व्ह्यूज मिळतात आणि मग स्टोरी सुरू ठेवू की नको असं वाटतं. तर आता वळूया आपल्या स्टोरीकडे. मानसिंग पाटलानं शशिकलाची गाडी अडवली आणि तो तिच्याकडे वखवकलेल्या अधाशी नजरेनं बघत होता आणि ती म्हणाली, रस्ता सोड माझा. आणि आता तो खाली उतरला आणि तिच्या रसरशीत तारुण्यानं भरलेल्या आखीव रेखीव देहावरून त्याची घाणेरडी नजर फिरवत हळूच म्हणाला, आता रस्ता खूपच बारीक आहे, एकदम कमनीय, तर कसा सोडू? सोडू वाटतच नाही, असा घट्ट धरून ठेवावा वाटतो. तसं तिनं त्याच्याकडे रागात बघितलं आणि म्हणाली, पाटील नीट बोलायचं, तुम्हाला काय वाटलं? असं ती पुढे बोलणार इतक्यात पाटील बोके संन्याशीसारखे आव आणत डोळ्यात खोटं पाणी आणून म्हणाले, फार वाईट वाटलं, मला वाईट वाटलं. तुलाही फार वाईट वाटत असेल ना? तुझ्या वडिलांसारखा तुझा मोठा चुलता, तुझ्या घरातला कर्तबगार पुरुष आणि आईसारखं प्रेम करणारी चुलती या दुनियेतून निघून गेली. तुलाच नाही तर मलाही आणि अख्ख्या गावाला वाईट वाटतं, असं म्हणून खाली मान घालून रडत होता. मग थोडा वेळ थांबून पुन्हा त्याच्या डोळ्यातले खोटे अश्रू बोटावर घेऊन समोर उडवत म्हणाला, सूर्यकांत इनामदार देव माणूस होता आणि तुझे आजोबा हंबीरराव इनामदार ते तर महापुरुष होते. मी त्यांना खूप मानायचो, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतो मी. पण काय करणार, अशा देव माणसांनाच देव स्वतःजवळ बोलवून घेतो. ते म्हणतात ना, जो आवडतो सर्वांना तोच आवडतो देवाला. असं म्हणून पाटलांनी आकाशाकडे बघितलं आणि नाटकीपणानं हात जोडले आणि म्हणाला, पण तू काळजी करू नकोस, काहीही हवं असलं तरी मला सांग, हक्कानं मी तुझी प्रत्येक मदत करीन. माझा खांदा तुला दिलासा द्यायला सदैव तयार आहे.
तशी शशिकला चिडली आणि रागात म्हणाली, त्याची काही गरज नाही. माझा बाप अजून जिवंत आहे. तसं मानसिंग पाटलानं कान पिळला आणि काहीतरी लक्षात आल्यासारखं करत म्हणाला, हो का? अरे हो की, हे तर मी विसरलोच होतो. तुझं अगदी बरोबर आहे. तुझा बाप अजून जिवंत आहे. पण तो का जिवंत आहे अजूनही? असं तो म्हणाला, तेही इतक्या थंड आवाजात, जणू काही त्याचं पुढचं टार्गेट होता चंद्रकांत. तसं शशिकलानं त्याच्याकडे रागात बघितलं आणि म्हणाली, काय म्हणालास? आणि तो म्हणाला, बापरे, घाबरलो बरं का मी. काय चरब आहे तुझ्या नजरेत आणि काय ते टपोरे डोळे, काय ती नजरेची धार, आ हा हा हा. हे सगळं बघून मी तर धन्य झालो. पाटील असा घाणेरड्या नाटकीपणानं बोलत होता आणि त्याची खूप किळस वाटून शशिकला म्हणाली, आप्पा गाडी सुरू करा. आणि आता पाटील तिनं ऐकूनही न घेता तिला म्हणाला, टाटा, भेटूया पुन्हा. आणि शशिकला निघून गेली आणि मानसिंग पाटलानं चंद्रकांतला कसा संपवायचा याचा विचार करायला सुरू केलं. मग एक दिवशी तो त्याच्या रखेलीसोबत दारूचा ग्लास हातात घेऊन तिला म्हणाला, मैने, माझ्यासाठी एक काम करशील का? मैना लाडात हसली आणि म्हणाली, बोला की जी. तुम्ही काम सांगावं आणि म्या नाही करावं असं कुठं होईल का? आजपर्यंत मी एखाद्यावर जाळं टाकलं आणि तो माझ्या जाळ्यात अडकला नाही असं कधी झालंय तरी का? आणि पाटील म्हणाले, म्हणूनच तुला म्हणतोय आणि मैने तुला एकाला तुझ्या प्रेमात अडकवायचा आहे. ती म्हणाली, असं होय, फक्त एवढंच का? कोण आहे तो सांगा की. आणि मानसिंग पाटील दारूचा एक घोट घेत म्हणाला, चंद्रकांत इनामदार.
तशी मैना हसली, पण नंतर म्हणाली, काय पाटील, हे काय सांगताय तुम्ही? अव एक वेळ देवळातले देव चोरायला सांगा, पण त्या देव माणसाला बदनाम करायला सांगताय व्हय? अव ते त्यातले नाहीत बी. कधीच कुठल्या बाई माणसाकडं डोळे उचलून बघितलं नाही का पान सुपारी बी खाल्ली नाही. चंद्रकांत पाटील म्हणजे एकदम गुणी माणूस, अगदी देव माणूस बघा, नुसते संत आहेत ते, अगदी त्यांच्या वडिलांसारखं. तसं मानसिंग पाटलानं तिच्या कानाखाली ओढली आणि झिपऱ्या पकडून म्हणाले, बाजिंदे, माझं खातीस आणि त्याचं गुणगान गातीस का? तुला सांगतोय तेवढं कर, नाहीतर तुझी गंगी करायला मला वेळ लागणार नाही. तुझ्या पदरात दोन पोरं आहेत नवं, त्यांचं पोट कसं भरायचं त्याचा विचार कर. त्या चंद्रकांत इनामदारांचा पुळका येऊ देऊ नको, नाहीतर तुझ्या पायात दावं बांधून वेशीपर्यंत फरफटत नेईन तुला आणि तुझ्या समोर तुझ्या पोरांचा कोथळा बाहेर काढेल. तशी मैना घाबरली आणि त्याच्या पाया पडून म्हणाली, माफी करा पाटील, तुम्ही म्हणाल तसं करायला मी तयार आहे. आणि पाटील पुन्हा गालात विचित्र हसला आणि काय करायचं ते तिला सांगितलं. आणि एक दिवशी चंद्रकांतची बायको आणि शशिकला तिच्या मामाच्या गावाला गेले होते. चंद्रकांत घरी एकटाच होता आणि चंद्रकांत झोपेतून उठला आणि त्यानं डोळे उघडले तसा तो हादरला आणि त्यानं त्याच्या शेजारी पाहिलं तर एक अर्धनग्न अवस्थेतली बाई, तिच्या अंगावर फक्त परकर होता आणि झंपरचे हुक काढून फेकले होते. अशा अवस्थेत एक बाई त्याच्या पलंगावर झोपली होती आणि ती मैना होती. आणि चंद्रकांत तिला घाबरून म्हणाला, कोण आहेस तू आणि तू इथे कशी आलीस? असं म्हणून तो पलंगावरून उठून बसला आणि त्यानं त्याचा शर्ट घातला. आणि त्याचवेळी भरपूर लोक वाड्याच्या बाहेर जमा झाले होते आणि सगळ्यांमध्ये कुजबूज सुरू होती की आपल्याला इकडे कशासाठी आणलं आहे. आणि कोणीतरी म्हणालं, अरे काय झालं, इनामदाराच्या वाड्यापुढे आम्हाला का बोलवलं?
आणि पाटलाचा माणूस म्हणाला, थांबा तरी गंमत बघायला. जे इनामदार स्वतःला इज्जतवान समजतात आणि न्यायदानाचं काम करत होते ते बघा कशी आया बहिणीची अब्रू घेत आहेत. घोर कलियुग आहे रे बाबा, घोर कलियुग. यालाच म्हणायचं कुंपणानं शेत खाणं. आता यावर कोणाचा विश्वास बसत नव्हता, कारण इनामदार घराणं म्हणजे खूप अब्रुवान होतं आणि लोकांमध्ये कुजबूज वाढली. आणि त्याचवेळी चंद्रकांतच्या खोलीतून मैना मोठ्यानं ओरडायला लागली, वाचवा, सोडा इनामदार, मला सोडा, माझी अब्रू घेऊ नका. तसं बाहेरचे लोक आणखीन बुचकळ्यात पडले आणि चंद्रकांत प्रचंड घाबरला आणि सगळेजण माडीवरच्या चंद्रकांतच्या खोलीकडे बघायला लागले. आता मैनानं तिचा झंपर दोन्ही खांद्यावर फाडला, पदर पाडला, कुंकू पुसलं, बांगड्यासुद्धा फोडल्या आणि वाचवा वाचवा म्हणत बाहेर पळायला लागली. आणि घाबरलेला चंद्रकांत, थांब, मी असं काहीही केलं नाही, तुझा गैरसमज झालाय असं म्हणून तिच्या मागे पळत होता. आणि नेमकी मैना बाहेर आली आणि तिच्या मागे पळणारा चंद्रकांत सगळ्यांना दिसला आणि जसं समोर अख्खं जमलेलं गाव पाहिलं तसा चंद्रकांत गर्भगळीत झाला आणि तो प्रचंड हादरला आणि अख्खा वाडा आपल्याभोवती गोल गोल फिरतोय की काय असं त्याला वाटलं. आणि पाटलाची माणसं नेमकीच ठरल्याप्रमाणे मैनाला म्हणाली, काय झालं, तू कोण आहेस आणि इथं कशी आली? आणि मैना रडत म्हणाली, यानं मला रात्री बळजबरीनं इथं आणलं आणि माझी अब्रू घेत होता. मी कशीबशी सुटून पळत आले तर यानं माझ्यासोबत मारहाण केली, माझ्या बांगड्या पण फोडल्या आणि कपडे पण फाडले. आता सगळ्यांनी मैनाची अवस्था बघितली आणि चंद्रकांतला दोष द्यायला सुरुवात झाली. इनामदार, अहो तुम्हाला लाज वाटते का असं वागायला? अहो तुमच्या वडिलांची ख्याती तरी आठवायची असं वागण्यापूर्वी. कुठे यांचा मोठा भाऊ बायकांची अब्रू वाचवायचा, त्यांना न्याय द्यायचा आणि कुठे हे श्रीलंपट स्त्रीलंपट चंद्रकांत इनामदार.
इनामदार घराण्याला काळीमा फासली यांनी, असं म्हणून सगळे त्याची अवहेलना करत होते आणि चंद्रकांत खजील झाला. नाही, माझं ऐका. मी असं काहीच केलं नाही. माझ्यावर विश्वास ठेवा. मी देवाची शपथ घेऊन सांगतो. मी माझ्या आबांची शपथ घेऊन सांगतो. मी असं काहीच केलं नाही. माझ्यावर विश्वास ठेवा, असं म्हणून चंद्रकांत सगळ्यांना हात जोडून विनवण्या करत होता. पण पाटलाच्या माणसांना चेव चढला होता आणि ते म्हणाले, अरे कशाला स्वतःच्या वडिलांची आणि त्या देव माणसाची शपथ घेऊन त्यांना बदनाम करतो? खरं तर हे आहे की तू स्त्री लंपट आहे. अशा माणसाला या गावात राहण्याचा अधिकार नाही. याच्या तोंडाला काळं फासलं पाहिजे. चंद्रकांत घाबरला आणि म्हणाला, माझ्यावर विश्वास तरी ठेवा. आणि एक जण म्हणाला, कसा ठेवायचा विश्वास? आज या घरात तुमची मुलगी नाही, बायको नाही आणि तीच संधी साधून तुम्ही या बाईला घेऊन आलात तिची अब्रू लुटायला. आणि हिची अवस्था आम्हाला दिसते आमच्या डोळ्यानं. पोलिसांना बोलवायला कोणतरी जा रं, असं एकजण म्हणाला. आणि चंद्रकांतला आता काय करावं ते कळेना. तो पुन्हा मैनाकडे गेला आणि हात जोडून म्हणाला, ताई, तुम्ही कोण आहात मला माहीत नाही, पण तुम्ही असं का करताय? कृपया माझ्यावर हे बालंट आणू नका. माझ्या घराण्याची अब्रू तुमच्या हातात आहे. मैनाला आता काय करावं ते कळेना. ती हे सगळं पाटलाच्या सांगण्यावरून करत होती हे तर नक्की होतं. ती मान खाली घालून उभा होती आणि स्वतःलाच दोष देत होती. इतक्या चांगल्या माणसाला बदनाम केलं म्हणून मला नरकात सुद्धा देव जागा देणार नाही असं तिला वाटत होतं. पण काय करणार, त्या पाटलाची भीती तिला वाटत होती. आणि जसा चंद्रकांत तिला विनंती करायला तिच्याजवळ आला तशी ती घाबरून म्हणाली, वाचवा, याच्यापासून मला वाचवा, हा माणूस खूप वाईट आहे. आणि आता लोकांनी चंद्रकांतच्या तोंडाला काळं फासलं. गाढवावरून त्याची धिंड काढण्यात आली. त्याच्या गळ्यात चप्पलचा हार घातला आणि चंद्रकांत मान खाली घालून मरणासन्न अवस्थेत बसला होता. त्याला समोरचं काहीही दिसत नव्हतं. आता ती धिंड चौकात आली. ढोल ताशे हलगीवाले पुढे वाजवत होते आणि त्याच्या अंगावर अंडी, टोमॅटो, दगड, शेण फेकलं जात होतं. आणि हे सगळं पाटलाचीच माणसं करत होती पुढे होऊन.
आणि हा सगळा तमाशा पाटील त्याच्या वाड्याच्या गच्चीवरून बघत होता आणि हसत होता. आणि तिथंच चंद्रकांतला झटका आला आणि तो गाढवावरून खाली कोसळला. गर्दी पांगली. काही भल्या लोकांनी, ज्यांना त्यांची ही अवस्था बघू वाटत नव्हती, त्यांनी त्याला दवाखान्यात नेलं आणि डॉक्टरांनी सांगितलं की त्याला अर्धांगवायूचा झटका आला. चंद्रकांतची डावी बाजू पूर्ण निकामी झाली होती. तोंड वाकडं झालं होतं, हात वाकडा झाला होता. त्याला काहीही बोलता येत नव्हतं. त्याला त्याच्या घराण्याची ही झालेली सगळी बेअब्रू सहन झालीच नाही आणि मरण आलं असतं तर बरं झालं असतं असं त्याला वाटायला लागलं. मग त्याच्या बायकोला आणि शशिकलाला ही बातमी कळली आणि त्या दवाखान्यात गेल्या. गावामध्ये त्या नसताना घडलेला तो सगळा प्रकार त्यांच्या कानावर गेला आणि त्यांनाही प्रचंड धक्का बसला. हा सगळा डाव होता त्या पाटलाचा हे कळत होतं, पण आता त्याच्या विरोधात बोलायची कोणाची हिंमतच होईना. इनामदार घराणं एकमेव त्याला पुरून उरत होतं, पण त्यांचीही अशी त्यानं दुर्दशा करून टाकली. मग चंद्रकांतला घरी आणलं आणि आता त्या घरात फक्त अर्धांगवायूचा झटका आलेला चंद्रकांत, शशिकला आणि तिची आई उरली. आणि पाटलाला आता रानच मोकळं झालं. शशिकलाचा मादक रसरशीत देह त्याला सतत डोळ्यासमोर दिसायचा आणि आता तो चंद्रकांतला बघण्याच्या बहाण्याने इनामदाराच्या वाड्यात गेला, तेही संध्याकाळची वेळ गाठून. तो वाड्यात आला तशी चंद्रकांतची बायको घाबरली आणि त्याला इथून हाकलून देत होती, पण तो जात नव्हता. आणि ती दरवाजाला लावायला गेली तसं त्यानं दरवाजाला आडवा हात लावला आणि म्हणाला, तुमचा नवरा फार शहाणा आहे. त्याला संपवायला आम्हाला जास्त कष्ट घ्यावे लागले नाहीत, पण त्याची बेअब्रू केली आणि तो संपला. पण तुमचा थोरला धीर सूर्यकांत फार चिवट, त्यानं फार दमवलं आणि त्याची बायको, त्या दोघांना एकत्रच ढगात पाठवलं आणि किती पुण्याचं काम केलं. आणि हे ऐकलं तसं चंद्रकांतच्या बायकोला आणि शशिकलाला धक्का बसला आणि हे सगळं त्यानंच केलं हे सिद्ध झालं. आणि शशिकला चिडून म्हणाली, नराधमा, म्हणजे तू सगळं केलंस? आता तू वाचणार नाहीस, आम्ही पोलिसात जाणार. आणि पाटील हसून म्हणाला, माझं सोड गं, पण आता तुम्हाला वाचवायला इथं कोणीच नाही. या घरात आता मर्द उरलेला नाही.
शशिकला, गपगुमान माझी सेवा कर. तुला काहीच कमी पडू देणार नाही मी. आणि घाबरू नको, मी तुला गरोदरसुद्धा राहू देणार नाही आणि कुणाला काहीच कळणार नाही. असं तो म्हणाला तसं शशिकलानं चिडून त्याच्या थोबाडीत मारली आणि मानसिंग पाटलानं तिचा पदर खेचला आणि तिला खोलीत पलंगावर ढकलली. तशी शशिकलानं जोरात किंकाळी फोडली.